डोक्यावर ठेवतो म्हणतो चिडायचं नाही चिडायचं नाही चिडायचं नाही चिडायचं नाही चिडायचं नाही चिडायचं नाही आवाज चढवायचा नाही चढवायचा नाही चढवायचा नाही चढवायचा नाही चढवायचा नाही चढवायचा नाही मी पण सारखं सकाळी उठल्यावर सातला बाहेर पड भेटायला लागतो तेव्हाच बर्फ डोक्यावर ठेवतो म्हणतो चिडायचं नाही चिडायचं नाही चिडायचं नाही आवाज चढवायचा नाही चढवायचा नाही चढवायचा नाही मित्रांनो गमतीचा भाग नाही खरोखरीच नम्रतेनं वागा कुठेही काही उर्मटपणा दाखवू नका ती महाराष्ट्र संस्कृती आहे नम्रता महाराष्ट्राची परंपरा आहे आपल्याला सत्तेचा दर्प आहे असं कुठल्याही परिस्थितीत केंद्रात आप राज्यात आपलं सरकार असल्यामुळं आपल्या वागण्यात बोलण्यात वाटता कामा नये लोकांना वाटता कामा नये याचं भान सगळ्या कार्यकर्त्यांनी ठेवलं पाहिजे शेवटच्या कार्यकर्त्यांनी ठेवलं पाहिजे आणि स्टेजवर बसणाऱ्या सर्वांनी पण ठेवलं पाहिजे त्याचबरोबर लोकांशी जोडून घ्या सामाजिक कार्यकर्ते सामाजिक संघटना यांनाही सोबत घ्या आपल्या पुणे जिल्ह्यात पुणे शहरात अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना आहेत त्यांनाही त्यांचा मान सन्मान त्यांचाही प्रतिष्ठा त्या ठिकाणी ठेवून त्यांना सोबत आपण घेऊ आणि घेतलं पाहिजे